झालं पाहिजे. ते आढावा बैठक त्या ठिकाणी घेतली आणि त्या बैठकीनंतर बऱ्याच घडामोडी राज्यस्तरावरती घडत गेल्या आणि दोन्ही राष्ट्रवादी त्या ठिकाणी या राज्यातल्या नगरपालिकाच्या निवडणुकीच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि पुन्हा घडामोडी घडत गेल्या. आम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष उमेशदादांच्या संपर्कामध्ये होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता दोन्ही राष्ट्रवादी एक झालेत, खासदारांच्याकडे सगळे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही खासदारांना भेटा. खासदारांचे आम्ही संपर्क करायचा प्रयत्न केल्यानंतर आमचे सहकारी या तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते भाऊ पाटील घाटणेकर यांनी ज्यावेळेस त्यांची मिटिंग खासदार, आमदार, त्या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची मिटिंग तिथं होती, त्यावेळेस बराच काही तिथं गोंधळ झाला असं समजतं. आणि त्यावेळेस भाऊ पाटलांनी खासदारांना विचारलं, बा काय करायचं दादा साठेंना आणि इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना बोलवायचं का काय? मग खासदारांनी आम्हाला वेळ दिला आणि आम्ही त्या ठिकाणी आमचे सहकारी धनंजय डिकोळे असतील, आम्ही असू, काही पदाधिकारी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जी चर्चा झाली की कशा पद्धतीनं या तालुक्यात निवडणुकीला सामोरं जायचं आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत, कारण या तालुक्यामध्ये अजितदादा गटाच्या पक्षाला सगळ्यांनीच सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांना गरज होती विधानसभेच्या वेळेस, त्यावेळेस आपण ते चिन्ह त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलं आणि आपण घड्याळ चिन्हावरती विधानसभा लढलो. म्हणून आम्हाला खासदारांनी वा तुमची काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीनं पुढं जायचं या चर्चेसाठी आम्ही गेलेलो होतो आणि त्या चर्चेला त्यांनी आमच्याकडून जाणून घेतलं. आम्ही त्यावेळेस उबाठा गट त्यांनी सांगितलं की आपण सगळेच जण मिळून या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे, त्या अनुषंगाने सीटाचं शेअरिंग व्हायला पाहिजे, तशा पद्धतीनं आपण आपल्या अपेक्षा व्यक्त कराव्यात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी मी स्वतः मानेगाव मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी इच्छुक असल्याकारणानं फक्त जिल्हा परिषदेची जागा मानेगावची मी त्या ठिकाणी मागितली, दुसरी जागा मागितली मी टेंभुर्णी जिल्हा परिषदेची, तिसरी जागा मागितली मी रांजणी पंचायत समिती, भुताष्टे पंचायत समिती आणि रोपळे पंचायत समिती. ह्या जागा खासदार साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोण कोण काय काय मागतं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लिहून घेतल्या आणि आम्हाला 2 दिवसांनी कशा पद्धतीनं, कारण कोकाटे, संजय बाबा कोकाटे शिवसेनेचे धनुष्यबाणाचे, त्यांना एक दिवसानंतर बोलवलं होतं, त्यांची काय अपेक्षा आहे आम्ही बघून घेतो आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही बोलवतो असं म्हटल्यानंतर सगळी चर्चा करून आम्ही परत आलो. नंतर 2 दिवसानंतर कुठल्याही प्रकारचा निरोप आम्हाला त्या ठिकाणी आज तागायत तिकडून पण आला नाही. आणि नंतर आम्ही जिल्हाध्यक्षांना फोन केला, किंवा नेमकं असं असं बैठक झाली आहे, मग त्यानंतर आम्हाला निरोप आला नाही तर भूमिका काय पार पाडायची आपण. जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की तुम्ही एकदा आमदारांना भेटून बघा, आमदारांना भेटावं लागेल, कारण पुण्यामध्ये काय मिटिंग झाली, बारामतीमध्ये काय मिटिंगा झाल्या, त्यामध्ये काय गोष्टी ठरलेल्या आहेत, त्या अनुषंगाने तुम्ही आमदारांना भेटलं तर चालेल, मी फोन करतो. त्या पद्धतीनं ते आमदारांना बोलले. आमदारांचं माझं ह्या प्रक्रियेमध्ये 2-3 वेळा त्या ठिकाणी बोलणं झालं. आमदार अकलूजला मिटिंगला आहे, मी पंढरपूरचं फायनल करतो, रविवारी इथं येतो, रविवारी आपण बसूया, काय असेल चर्चा करूया. पण त्यांचं पंढरपूरचं फायनल झालं का झालं नाही माहीत नाही, पण आमदार काय रविवारी ठरल्याप्रमाणे इकडं आले नाहीत. पुन्हा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न भेटायचा, संपर्क करायचा प्रयत्न केला, संपर्क झाला नाही. अकलूजला संपर्क केला, पण अकलूजहून आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला आमदारांनाच त्या ठिकाणी भेटायला लागेल. मग रात्री मला वाटतं 4 दिवसापूर्वी रात्री आम्ही 2 वाजता आमचे सहकारी नितीन बापू कापसे आणि आम्ही रात्री 2 ते 5 पर्यंत आमदारांच्या घरी त्या ठिकाणी चर्चा केली आणि आमदारांनी आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही ज्यावेळेस अकलूजला बसलो होतो त्यावेळेस खासदारांनी तुम्ही इच्छुक आहात हे आम्हाला सांगितलं नाही, त्यावेळेस तुम्ही इच्छा व्यक्त केलेली माहीत नाही, पण उद्या पुन्हा मिटिंग आहे सकाळी, आम्ही त्या मिटिंगमध्ये काय होतं आहे बघतो. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी खासदारांकडे गेलो, बाबा नेमकं इथं मिटिंगमध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचे जाणून घेतलं कसं लढायचं आणि तुमच्या सीट शेअरिंगमध्ये आम्ही इच्छुक नाही आहेत असं आमदारांचं म्हणणं आहे, नेमकी आपली भूमिका काय, हे कशासाठी चाललं आहे हे पण खासदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आमदारांना सांगितलं आहे की मानेगावमधून दादासाठी इच्छुक आहेत, ह्या ह्या जागा त्यांनी मागितलेल्या आहेत, तुमच्या कार्यकर्त्याचं काय स्टेटस वगैरे होतं तेही त्यांना आम्ही दाखवलं, ते असं कसं म्हणू शकतात, असं कसं म्हणू शकतात. आई म्हटलं आम्हाला ते काय माहीत नाही. ते म्हणले आता आज आमदार येणार आहेत, आम्ही त्यांना त्यावेळी बोलू आणि सांगू, चर्चा करू, बघूया. मग आम्ही नेत्यांना, दोन्ही तिन्ही नेत्यांना भेटलो, परत आलो. पण ह्या घडामोडीनंतर काल एक प्रस्ताव, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एक प्रस्ताव आमच्या कानावरती रात्री आला. आमदार या माढ्यामध्ये आल्यानंतर त्यांचे सहकारी आणि त्यांनी असा एक प्रस्ताव, कारण आमदार इथं आल्या म्हणल्यानंतर मानेगाव गटातले त्यांचेच आमदारांचं काम ज्या कार्यकर्त्यांनी केलं तुतारीचं विधानसभेला, त्या सगळ्याच 5-50 तिथे काही कार्यकर्ते होते, त्या सगळ्यांनीच आमदारांना सांगितलं की बाबा दादा साठेला मानेगावमधून उमेदवारी दिली झाला तर कळतंय. आणि त्यामध्ये आमदारांनी असं सांगितलं की जर येणारी नगरपंचायत निवडणूक साठे दादासाठी आम्हाला नगरपंचायत ताब्यात देणार असतील, ते स्वतः त्यांचा गट त्यांची पार्टी निवडणूक लढणार नसेल तर ते आम्हाला स्टॅम्पवरती त्यांनी लिहून द्यावं. पुन्हा काही कार्यकर्त्यांनी सांगितलं नुसतं दादासाठी तर लिहून चालणार नाही, सही चालणार नाही, तर नगराध्यक्षांची सुद्धा त्याच्यावरती असली पाहिजे. अशा पद्धतीचा त्यांचा एक प्रस्ताव काहीतरी चर्चा झाल्यानं आम्हाला कळल्यानंतर आम्ही आमचे या गावातले ज्येष्ठ सहकारी आदरणीय राजाभाऊ चौरेंना काय काय नेमकं झालं आहे, कारण भाऊ तिथं असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी समजलं. भाऊ म्हणले हे सगळ्या गोष्टी चर्चा झाली. मग आम्ही भाऊंना सकारात्मक वाटतंय ना आमदारांना पाहिजे, तर आता त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये 9 त्या घ्याव्यात, 9 आम्हाला द्याव्या किंवा 8-9 काय असेल ते आपण शेअरिंग सीटाचं करूया, आमची तयारी आहे. आणि त्यांना आणखी वाटत असेल तर काय रिप्लाय काय येतो आहे बघायसाठी उद्याच आम्ही उपनगराध्यक्षाचा राजीनामा देऊ, 1 वर्षासाठी उपनगराध्यक्षसुद्धा त्यांचा आम्ही करू शकतो. अशा पद्धतीचा म्हणजे परतावा रिप्लाय त्यांना त्या ठिकाणी आम्ही दिला. आणि त्यांनी हा जो विषय मांडला या निवडणुकीमध्ये तिकीट पाहिजे असेल तर नगरपंचायत ही जी गोष्ट आहे खऱ्या अर्थानं आपण बघतोय ज्या पक्षामध्ये आमदार पक्षाचे प्रतिनिधी म्हणून या तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून निवडून आले त्या पक्षाचे संस्थापक आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला माहीत आहे या राज्यामध्ये या देशामध्ये महिलांना 50% आरक्षण मिळवून देण्याचं काम राजीव गांधी त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याच पक्षाचे संस्थापकाचा विचार काय आहे आणि त्या पक्षातून निवडून आलेले विधानसभेचे सदस्य कुठल्या पद्धतीनं बोलतायत या गोष्टीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी मी बोलवलेलं आहे. कारण आमदार म्हणून विरोध असणं, त्यांचं म्हणणं की तुम्ही विरोध मला विधानसभेला केला, आम्ही विधानसभेला विरोध 100% केला आहे, आम्ही आमच्यासाठी केला आहे. आम्ही असं नाही केलं की बाबा जसं लोकसभेला खासदारांचं काम आम्ही प्रामाणिकपणे केलं, खासदारांना आम्ही जाऊन म्हणलं पण बाबा ठीक आहे आम्ही विधानसभेला विरोध केला, आमच्यासाठी आम्ही विरोध केला ना, आमचंच काम आम्ही केलं, आम्ही तुमच्यापाशी राहून किंवा पक्षात राहून इतर कुठल्या उमेदवारांना आम्ही काम केलं नाही. लोकसभेला आम्ही तुमचं काम केलं, तुम्ही आम्हाला काय मेरिट देणार आहात का नाहीत लोकसभेला तुमचं काम केल्याचं, ह्याचा विचार कुठं होणार आहे का नाही? आमदारांना विरोध केला म्हणून जर ते विरोध करत असतील तर तुमची भूमिका काय राहणार आहे? पण त्यांनी हात टेकले का सगळ्या प्रक्रिया बघता सगळेजण ठरवून आमचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आम्हाला तर वाटतंय सगळ्यांनी ठरवून खालपासून वरपर्यंत तशी परिस्थिती दिसते आहे. म्हणून आज आपल्या माध्यमातून मी आमदारांचा, कारण खरं तर त्यांनी लोकशाहीमध्ये विरोधक असणं, चांगला विरोधक असणं गरजेचं असतंय, पण त्या विरोधकाला नगरपंचायत काय माझ्या बापाची नाही, वडिलांचीच नाही किंवा ती 7-12 नाही ती दादासाठी नाव की त्यांच्या हवाली करा. लोकशाहीमध्ये लोक जे निर्णय देतील तो स्वीकारला पाहिजे. त्यांच्या विरोधात आम्ही लढलो, ते निवडून आले, आम्ही स्वीकारलंच ना.
आम्ही काय त्यांच्या अंगावर गेलो का काय का काय का विषयच नाही. लोकशाहीमध्ये जो काही निर्णय असेल तो स्वीकारायची मानसिकता आणि ते तर तालुक्याचे आमदार जबाबदार पदावरती ते आहेत, त्यांना जर एकदा विरोध केलेला चालत नसेल, नगरपंचायत सगळीच्या सगळी स्टॅम्पवर लिहून मागत असतील, हे कितपत योग्य आहे? आणि नगराध्यक्ष ह्या महिला आहेत, तिथं महिलांचा मान सन्मान करायची जबाबदारी अख्ख्या म्हणजे देश स्तरावरून खालपर्यंत सगळ्यांचीच आहे आणि सगळेच करतायत. अलीकडं आपण 50% पुढं महिला आरक्षण गेलेलं आहे. महिला पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची, त्या तिथं कशा बसतील, त्यांना त्या पदाला कशी बळकट येईल हे प्रयत्न लोकप्रतिनिधी केले पाहिजेत. पण या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी महिलांचासुद्धा कोऱ्या स्टॅम्पवर आम्हाला सही, दोघा नवरा बायको सही देऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही लढायचं नाही, ती नगरपंचायत आम्हाला द्यायची, अशा पद्धतीचे जे प्रस्ताव, जी चर्चा त्या ठिकाणी केली त्याचा मी आपल्या माध्यमातून आपल्यासमोर या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय.
जसं महिलांना
आणि कुठल्याच हे आपल्या माध्यमातून हे ज्यावेळेस प्रकाशित होईल त्यावेळेस कुठल्याच महिलेला हे चालेल असं मला वाटत नाही. सगळ्याच महिलांचा अनादर केला आहे त्यांनी. ज्या पदावर बसलेल्या महिला आहेत त्या सगळ्याच महिलांचा त्यांनी अनादर केला आहे म्हटलं तर काय वावगं होणार नाही.
या संदर्भात काय पक्षाच्या वरिष्ठांकडे वगैरे तुम्ही याची काय कल्पना दिली का सदरचा प्रकार झाला?
मी कल्पना नाही दिली, पण नगराध्यक्षांनी आज बऱ्यापैकी ते कोणाकोणाशी संपर्क झाला ते सांगेल.
वरिष्ठ पातळीवर माननीय आपले प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्याशी माझा संपर्क फोनवरून सकाळपासून 2-3 वेळा झालेला आहे. त्यांना पण सर्व गोष्टी मी ह्या सांगितलेल्या आहेत की प्रभारी चार्ज म्हणून तुम्ही मला तालुक्याचा दिलेला होता, त्या तशी मी तयारी पण केली होती. आपली दोन्हीची युती झाली, दोन्ही पक्ष एकत्र आले, आम्हाला खरं आनंदच आहे ह्या बाबतीमध्ये. परंतु ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये मला कुठेही त्यांनी सामावून घेतलेलं नाही आहे, कुठल्याही विषयी त्यांनी मला चौकशी केली नाही, कुठली जागा पाहिजेत वगैरे. तरीसुद्धा आम्ही 2 जागा आणि खालच्या 3 जागा पंचायत समितीच्या आम्ही मागितल्या होत्या, त्या बाबतीत हो ते तयार झालेले नाही आहेत. आणि शेवटी आम्ही एकच जागा दादासाहेबांची मानेगाव गटातून तरी त्यांना उमेदवारी द्या, कारण आपलं मानेगाव गटात चांगली तयारी झालेली आहे, काम झालेलं आहे, हे पण मी तटकरे साहेबांना सांगितलं. त्यावेळी ते तटकरे साहेबांनी विचारलं त्यावेळी काही प्रतिक्रिया काय येते, तर आमदार साहेबांचा हा प्रस्ताव की तुम्ही येणारी नगरपंचायत लढवायची नाही, हा प्रस्ताव त्यांनी आमच्यासमोर ठेवलेला आहे, तरच मी तुम्हाला मानेगाव जिल्हा परिषदेचं तिकीट देतो. ह्या गोष्टी मी तटकरे साहेबांच्या कानावर घातलेल्या आहेत. तटकरे साहेब म्हणले नगरपालिका सोडायचा विषय, नगरपालिका इलेक्शनचा इथं विषयच येत नाही, तो तुम्ही सोडण्याचं कारण पण नाही आहे काय. मी वरिष्ठ माननीय अजितदादांशी पण बोलून घेतो आणि आमदारांशी पण बोलून घेतो की तुम्हाला तिकीट देण्यासाठी मी त्यांना सांगतो. नंतर मी आपले संपर्क प्रमुख, संपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे, माननीय अण्णासाहेब बनसोडे त्यांच्याशी पण संपर्क केला, त्यांच्याशी पण सविस्तर बोलणं झालं, त्यांना पण ह्या गोष्टी मी सविस्तर कानावर घातलेल्या आहेत. त्यांनी पण मला हे सांगितलं होतं की मी तुम्हाला तिकीट द्यायला लावतो, तुम्ही अशा काही गोष्टी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये वगैरे हा चर्चा करायचा विषय पण नाही आहे, तुम्ही चर्चा पण त्या बाबतीत करू नका, तुम्हाला तिकीट मिळालंच पाहिजे, तुम्ही राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ते आहात तुम्ही, विधानसभा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढवलेली आहे, त्यामुळे ह्या बाबतीमध्ये मी वरिष्ठ लेवलला आतापर्यंत संपर्क करून एवढ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत.
नेमकं ही सदरचं ही जे वक्तव्य आहे हे केलेलं नगरपंचायतचा प्रस्ताव मागितला, नेमकं हे वक्तव्य कुठं करण्यात आलंय? काय जाहीर वक्तव्य आहे का
आमदारांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये
संपर्क आहे?
प्रस्तावच तसा आला ना तुमच्याकडे.
प्रस्ताव चर्चा त्यांनी केली, कोणीतरी लोकं आली माघारी गेली असं ते सांगतायत, पण दादासाठे तयार नाही. मग मला हे कळल्यानंतर मी आदरणीय राजाभाऊ चौरेंशी माझं बोलणं झालं. भाऊ म्हणले मी तिथं होतो, तसा प्रस्ताव त्यांनी दिलेला होता, मलाही ते मान्य झालं नाही. मी बाहेर उठलो आणि ऑफिसमधनं उठलो, मी बाहेर येऊन बसलो. मला काही ते ऐकावं वाटलं नाही, योग्य वाटलं नाही. मी त्यांना म्हटलं भाऊ योग्य नसलं वाटलं, त्यांचा प्रस्ताव असेल तर ठीक आहे, बोलून घ्या आमदारांना एकदा, काय म्हणतात बघा, आम्ही तयार आहेत, आता उपनगराध्यक्ष करायला तयार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही 9 घ्या 8 आम्हाला द्या, तुम्ही 8 घ्या 9 आम्हाला द्या, काय असेल ते चर्चेतनं विषय संपवता येतील, आम्हाला आमची तयारी आहे.
रात्री
त्यानंतर रात्री मानेगाव गटातले काही कार्यकर्ते आमदारांकडे गेलते. आमदारांनी मला ते फोन करतो म्हणले होते, कार्यकर्ते गेलेले, त्यांचा फोन आला नाही म्हणून मी साधारण रात्री 1:45 वाजता त्यांना फोन केला, हो काय झालं, कुठं आहे तुम्ही, कुठपर्यंत आलाय? ते म्हणले आमदारांना आम्ही भेटलो. म्हणलं काय झालं? आमदार म्हणले की नगरपालिकेचाच विषय काढतात, आता नगरपालिकेचा विषय असल्यामुळं आम्ही त्यांना काही बोललो नाही. मग आम्ही हा प्रस्ताव दिला नगरपंचायत, मग मी पडलो असतो तर 5,000 मतांनी त्यांना मला का विरोध केला, मी निवडून आलो माझ्या नशिबाने, पण मी पडलोच असतो तर काय? त्यामुळं मी त्यांना नगरपंचायतीचं दिलं, त्याचं काय आलं नाही. मग त्यांनी मला तर सांगितलं, मी त्यांना म्हणलं तुम्ही आता परत आमदारांकडे जावा, आमदारांना सांगा, आठवण करून द्या की राजाभाऊ चौरेंनी तुम्हाला प्रस्ताव दादासाठींनी उत्तर दिलं आहे, परत काय करायचं ते तुमची चर्चा झालेली असं दादांनी आम्हाला सांगितलं. दादांचा आता फोन झाला. मग ते कार्यकर्ते, ते त्यांचेच कार्यकर्ते ज्यांनी तुतारीसाठी रात्रीचा दिवस केला आमदारांना निवडून आणण्यासाठी, काल दादासाठीला तिकीट द्या म्हणणारी तीच मंडळी सगळी होती. आमचा साठे पार्टीचा एकही कार्यकर्ता त्यामध्ये नव्हता. ते पुन्हा गेले आमदारांकडे, जवळपास 4 रस्ता चौकात आल्यानंतर तिथून माघारी गेले, पुन्हा आमदारांना भेटले. आमदारांनी सांगितलं आलता राजाभाऊचा प्रस्ताव, पण ते आता बघू काय होणार नाहीत असं त्यांना सांगितलं. ते कार्यकर्ते परत आले. आणि ह्या प्रक्रियेमध्ये दुसरं, ह्या प्रक्रियेमध्ये जे जे कोणी आहेत, मग खासदार असतील, आमदार एवढी, त्यांचा सगळ्यांचाच निषेध मी ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय.
नाही, पण एकीकडे प्रभारी म्हणून चार्ज मिनलताईंना द्यायला पक्षाने दिला, एवढी मोठी म्हणजे चांगली जबाबदारी दिली, आणि दुसरीकडे प्रभारींनाच जागा वाटपात विचारात घेतलं नाही असं म्हणायचं.
कसलंच विचारात त्यांनी घेतलेलं नाही. त्यांनी ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास ठरल्यानंतर त्यांनी काही निरोपच आपल्याकडे दिलेले नव्हते
नाही, प्रभारी हे होतं ज्यावेळेस राष्ट्रवादी घड्याळ आणि राष्ट्रवादी तुतारी वेगवेगळे लढणार होतं त्यावेळेस प्रभारी होतं.
त्यावेळेस.
पण ज्यावेळेस निकालाच्या नंतर बऱ्याच घडामोडी झाल्यानंतर दोन्ही पक्ष एकत्र आले आणि त्यांनी अधिकार जे दिले खासदार आमदारांना त्यामध्ये त्यांनी त्यांची जबाबदारी होती की बाबा ह्या तालुक्यामध्ये कोण घड्याळाचं काम करत होतं, कोण तुतारीचं काम करतं, त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणं अपेक्षित होतं. पण त्यांना गरज वाटली नाही. त्यांनी दोघांनी खासदार आमदारांनी फेवर ऑफ त्यांना पक्षाचं पडलेलं आहे असं काही दिसतंय, तिकीट वाटलं असं काय नाही. कारण काही उमेदवार जर आपण बघितले तर त्या उमेदवारांनी ना लोकसभेचं काम केलं आहे ना विधानसभेचं काम केलं आहे. आम्ही तर लोकसभेचंच केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे. विधानसभेला आमच्या आम्ही लढलो आहे, आम्ही काही कोणाचं काम केलं नाही. अशा लोकांनासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी तिकीट दिलेत, म्हणजे फेवर ऑफ त्यांच्या फेवरमध्ये उद्या आपला गट, आपली पार्टीचं काय पडलेलं आहे असं दिसत नाही, पण आपला गट आपल्याला वैयक्तिक मानणारी माणसं कशा पद्धतीनं निर्माण करता येतील, त्या माणसांना लोकांना कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ताकद देता येईल म्हणून त्यांनी तिकीटं दिले. तर माझा तर 100% आरोप आहे, तसे लोक आहेत.
आणि विधानसभेला तर मी घड्याळावरूनच लढलेले आहे, मी तर कुठल्या चिन्हावरून पण लढलेले नाही. म्हणजे ज्या पक्षातून तुम्ही आज तिकीट वाटप करताय ते चिन्ह घेऊन मी लढलेले आहे, त्यांचा अधिकृत उमेदवार मी होते. आणि आज एकही चिन्हाचा जिल्हा परिषदचा आपल्याला उमेदवारासाठी आपल्याला एकही मिळत नाही बी फॉर्म.
आम्ही अर्ज भरला आहे, पक्षावरतीच भरला आहे, श्रेष्ठीलाही कळावं, मी तो काढून घेतो आहे, कारण AB form नाही मिळाला, अपक्ष म्हणून काउंट होतं, मी काढून घेणार. पण माझी भूमिका काही दिवसानंतर मतदानापूर्वी साठे गटाच्या कार्यकर्त्यांची, आता पक्ष तर मानता येणार नाही, कारण आता पक्षाने डावलला असेल, कारण हा सगळा प्रकार एकटे आमदार करू शकत नाहीत, हे खालून वरपर्यंतची शक्यता नाकारता येत नाही. तर 4-5 दिवसानंतर मी माझी भूमिका राजकीय काय असेल कार्यकर्त्यांची, साठे गटाची, आता पक्ष नाही राहिला आमच्यापाशी, साठे गटाची जी काही भूमिका असेल ती भूमिका आम्ही 4-5 दिवसानंतर स्पष्ट करणार आहोत. त्यावेळेस आम्ही आपल्याला विनंती करू, त्यावेळेस आपण यावं आणि सहकार्य करावं.